बेडगमध्ये कोट्यवधींच्या खोट्या निधीचा प्रकार, कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही, मंत्री उदय सामंत. दैनिक Vruttveg बेडग, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच बेडग येथे कोट्यवधी रुपयांच्या खोट्या निधीचा प्रकार पाहायला मिळाल्याचा गंभीर आरोप राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला. आमदार झाल्यानंतर मनाप्रमाणे राजकारण करून कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करणे हे चांगले लक्षण नसल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली. बेडग जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. राज्यातील महायुतीमधील मित्रपक्ष आणि सांगली जिल्ह्यातील मित्रपक्षामध्ये मोठा मतभेद असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. मित्रपक्षाचे उमेदवार तुम्हीच ठरवणार का, असा सवाल उपस्थित करत विकासाच्या राजकारणावर भर द्यावा, दबाव टाकण्याचे व त्रास देण्याचे राजकारण करू नये असा टोला त्यांनी लगावला. तसेच बेडग येथील नळ पाणी योजना एका वर्षात पूर्ण करण्यात येईल अशी ग्वाहीही त्यांनी दिली. या सभेला जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बजरंग पाटील, महापालिका क्षेत्रप्रमुख मोहन वनखंडे, पैलवान चंद्रहार पाटील, सुनीता मोरे, विकास सूर्यवंशी, नगरसेवक सागर वनखंडे, नगरसेवक युवराज बावडेकर, स्वर्गीय परशुराम नागरगोजे गटाचे बेडग भागातील नेते अमरसिंह पाटील तसेच मिरज तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बेडग जिल्हा परिषदेच्या शिवसेनेचे उमेदवार अस्मिता अंकुश आवळे, पंचायत समितीचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार कैलास विश्वासराव पाटील आणि नरवाड पंचायत समितीच्या काँग्रेसच्या उमेदवार तन्वी सुनील कमलेकर यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली होती. Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
विकासाचा किती निधी एका गावामध्ये खोटा दिला जाऊ शकतो हे महाराष्ट्रात मी पहिल्यांदा बघितलं आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता. माझी आपल्याला एकच विनंती आहे की विकासाचा निधी खर्च केल्यानंतर तो विकास झालेला दिसला पाहिजे. महायुतीमध्ये आदरणीय देवेंद्रजींबद्दल 100% आम्हाला सगळ्यांना आत्मीयता आहे आणि सन्मान देखील आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तर विकासाला कशा पद्धतीने निधी उपलब्ध करून देतात हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि दुर्दैव आहे की दुसरे उपमुख्यमंत्री जे होते माननीय अजितदादा, त्यांचं काही दिवसापूर्वी विमान अपघातामध्ये निधन झालं आणि त्यांना देखील आपल्या सगळ्यांची आदरांजली आहे. पण या तिघांकडे बघत असताना त्यांनी चालवलेली महायुती आणि या जिल्ह्यामध्ये असलेली तुमच्या महायुती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आज खरं तर आपण मित्रपक्ष म्हणून काम करत असताना आपला नक्की राजकीय वैरी कोण आहे हे ठरवणं गरजेचं आहे. आपला नक्की राजकीय वैरी भले तो निवडणुकापुरता ठरवा, नंतर मैत्री करा, पण आपण आपल्या निवडणुकांसाठी सगळे एकत्र येतो, आपल्या निवडणुकांसाठी युती करतो. आपण आमदार झाल्यानंतर, आपण खासदार झाल्यानंतर गावठी भाषेत कार्यकर्त्यांना फाट्यावर मारतो आणि आपल्याला पाहिजे तसं राजकारण सुरू करतो. हे काही चांगल्याचं लक्षण नाही. कुठेतरी पक्षापक्षामध्ये समन्वय असण्याची भूमिका जर आपण घेतली तर अशा पद्धतीचे कटू प्रसंग उभेच राहत नाहीत. आणि म्हणून मला सांगायचं आहे की निवडणुका या आचारसंहिता लागल्यानंतर रिझल्ट लागेपर्यंत राजकारण असलं पाहिजे, पण त्याच्यानंतर आपण विकासाची कामं केली पाहिजे. कदाचित काही लोक हे विसरले असतील, 365 दिवस राजकारण करणं हा काही लोकांचा उद्योग असेल. अनेकांनी आमच्या सरांवर टीका केली असेल. सर, ज्यावेळी समोरचा माणूस आपल्यावर टीका करतो त्यावेळी लक्षात घ्यायचं की आपल्यापासून त्यांना राजकीय धोका असल्यामुळे तो आपल्यावर टीका करतो. बाकी अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. कारण शेवटी एखाद्या नेतृत्वावर टीका करत असताना त्या व्यक्तीची त्या माणसाला अडचण होते म्हणून तो टीका करत असतो. की 16,000 मतदानाचं गाव आणि तिथे सत्ताधारी उमेदवार देऊ शकत नाहीत, याच्यातच तुमचा विजय आहे. शेवटी आपला विचार काय, हा विकासाचा विचार असला पाहिजे, आपला लोकांना त्रास न देण्याचा विचार असला पाहिजे, आपला लोकांवर दबाव न आणण्याचा विचार असला पाहिजे आणि लोकांची विकासाची कामं करून मतं जिंकता आली पाहिजे असे समजणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. तर आता मला सर सांगत होते की गेली 15-20 वर्ष फक्त ह्या नळपाणी योजनेचा गाजावाजा होतोय आणि आज आपण ही सभा ग्रामदेवतेला नतमस्तक होऊन सुरू केलेली आहे. मी त्याच ग्रामदेवतेला स्मरून सांगतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि कोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुमची ही नळपाणी योजना 1 वर्षामध्ये मार्गी लावली जाईल.